कन्नड तालुक्यातील मोहरा हे गाव एकोणीसशे पंच्याऐंशी पासून एक गाव एक गणपती ही परंपरा कायम राबवत असून गेल्या चाळीस वर्षांपासून गावात एक गाव एक गणपती उपक्रम सुरू आहे. यावर्षी सार्वजनिक गणेश मंडळ मोहरा यांना एक गाव एक गणपती बसवण्याचा मान मिळाला आहे. सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीने मोहरा येथील गायरान जमीन परिसरात पाचशे एक्कावन्न देशी झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमामध्ये गणेश मंडळ, गावकरी तसेच विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. तसेच झाडांचे संगोपनाची जबाबदारी घेत प्रत्येकाने एक झाड संगोपनाची जबाबदारी घेतली आहे. दहा सप्टेंबर रोजी मोहरा ग्रामपंचायत परिसरात मंडळाने आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरादरम्यान प्राथमिक आरोग्य केंद्र नाचनवेल वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेवगण राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर प्रणिती हेडाव यांनी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी सहभाग घेऊन तपासणी केली आणि मोफत गोळ्या औषधी वाटप करण्यात आल्या. तसेच लायन्स क्लब नेत्र रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यांनी शिबिर प्रसंगी गावातील महिला, नागरिक, शालेय विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करून मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून शिबिराचा लाभ घेतलाय. तपासणीसाठी आलेल्या नागरिकांना, विद्यार्थ्यांना वृक्ष सप्रेम भेट देखील देण्यात आली. याप्रसंगी मोहरा सार्वजनिक गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य, सरपंच, ग्रामस्थ, नागरिक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या उपक्रमास सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळाला. या व्यतिरिक्त अनेक विविध स्तुत्य उपक्रम राबवणार असल्याचं गणेश मंडळाने सांगितलं आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी M C N news प्रतिनिधी कन्नड आणि आज अ, सध्या या ठिकाणी कन्नड तालुक्यातील एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं गणपती उत्सव साजरा करणाऱ्या अ, या ठिकाणी करत आहे. तर मोहळा या गावामध्ये आहे आणि सध्या आपण अ, सार्वजनिक गणेश मंडळ या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी अ, गावातील ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडनं आपण अ, या ठिकाणी यावर्षी जे आहे तो गणेश उत्सव कशा पद्धतीनं साजरा करत आहे आणि किती वर्षापासून हा उपक्रम राबवतात याविषयी अ, माहिती घेणार आहोत. तर आपण जाणून घेऊ. नमस्कार का.
हा नमस्कार. मोहरा हे गाव कन्नड तालुक्याच्या शेवटच्या टोकाला आहे आणि मोहरा हे गाव आदर्श निर्मितीमधून होते, परंतु आमची जी परंपरा आहे एकोणीसशे पंच्याऐंशी पासनं तर आजपर्यंत एक गाव एक गणपती ह्या गावामध्ये बसवला जातो.
तर आपण बघितलं की एकोणीसशे पंच्याऐंशीपासून या गावामध्ये एक गाव एक गणपती अ, या ठिकाणी बसत आहे आणि त्याचबरोबर अजून यावर्षी काही अ, उपक्रम या गावाने राबवण्यास सुरुवात केलेली आहे. तर आपण जाणून घेऊ यावर्षी कोणकोणते उपक्रम या गावाने राबवले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार. आज दिनांक दहा सप्टेंबर आज गणपती मंडळातर्फे या गावामध्ये आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थी गावकरी यांनी सहभाग घेतलेला आहे.
नमस्कार. तर याबरोबर त्यांनी अ, आरोग्याचं शिबिर एक या ठिकाणी देखील आयोजित करण्यात आलं आहे. त्यामध्ये अनेक गावातील विद्यार्थी, अ, त्याचबरोबर ग्रामस्थ, महिला यांनी सर्वांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अजून अ, अ, येणाऱ्या याच्यामध्ये दिवसात कोणकोणते उपक्रम राबवले जाणार आहेत किंवा राबवले याविषयी देखील आपण ग्रामस्थांकडून माहिती घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार. अ, आपल्या या ग गणपती मंडळामार्फत यावर्षी गायरान जमिनीमध्ये जवळपास सहाशे देशी झाडं आणि पन्नास नारळाच्या झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे आणि त्याच्या संगोपनाची आणि.
आज दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस इथे कन्नड तालुका अ, मार्फत अ, मोहरा येथे प्राथमिक आरोग्य केंद्र नाचनवेल अंतर्गत अ, आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच अ, त्यावेळी आपण विविध आरोग्य सेवा दिली अ, दिली आहे. अ, डोळे तपासणी, बी पी, शुगर असे भरपूर अ, तपासणी आपण क इथे आयोजित कर केलेले आहेत. त्यावेळी आरोग्य कर्मचारी इथे सर्व उपस्थित होते. C H O, A N M आणि आशा या सर्वांचं इथे अ, उपस्थित आपल्याला लाभलेले आहेत. अ, आपले सरपंच वगैरे सगळे इथे उपस्थित आहेत. अ, धन्यवाद.